Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कालच दा- भावाचा साखरपुडा झाला आणि आज अं, आम्ही व्हायलो सगळ्या बहिणी वस्तीला. आम्ही आमचं एक आम्ही घरी आलो सगळ्या का आम्ही कुठेतरी जातोच बाहेर जेवायला वगैरे. आता संध्याकाळपासून प्लॅन चाललाय का जाऊया जाऊया जाऊया, आत्ता निघूया नंतर निघूया. किरण आम्हाला बोललेला का लवकर निघा, पण आमचा टाइमपासच चाललेला. मग कंटाळा आलेला कारण काल खूप नाचलो, थकवा आलेला, म्हणून सकाळपासून आम्ही नुसतं जेवायचो आणि झोपायचो बस. तर तो संध्याकाळी आम्हाला बोललेला का लवकर तयार व्हा, तर आम्ही लेट झाला म्हणून तो आता भडकलाय, तो आता नाही येते. तो बोलतो जा तुम्ही, मग आम्ही मितेशला घेऊन चाललोय. दादा पण कॅन्सल झाला, हर्षद पण, तिघं जण कॅन्सल झाले, ते तिघं पण जेवले कारण आता वाजले दहा रात्रीचे. पण आम्ही ठरवलं का आम्हाला जायचंच आहे बरं, कारण राखी उद्या घरी जाणार आहे तिच्या, संचिता पण जाणार आहे, काजल पण जाणार आहे. मग आम्ही ठरवलं का नाही आता जायचंच, म्हणून आता आम्ही सगळेजण चाललोय. रात्री मस्त नाईट आउट करू, फाउंटनला चाललोय मस्त जेवायला डिनरसाठी, कारण फाउंटनची फालुदा आणि तंदुरी आणि रान फेमस आहे खूप तिकडचा. आम्हाला खूप आवडतं ते खायला. फ- तंदुरी फालुदा पण भारी लागतो तिकडचा. तर आम्ही सगळेजण चाललोय तिकडे. तर चला तुम्हाला दाखवते बघा कोण कोण आहे ते. सगळेजण, निकिता इथे आहे, काजल, हे बघ हे बघ हलका.
अगं तिने बरं रबर कसं दाखत तोंडाशी चावून चावून घेतलं बरं.
तुझ्यावर गेले ती, तुझ्यावर गेले, आसू गेले, आज आयशीत लबरा चावाची लबरा चावाची.
मी का रबर चावतो?
हे बघ,
ए बायकोच काय गेला?
रावी हायकर गाईजला, रावी हायकर.
या एअरकोट एअरकोट सदानंदाचा.
चला जय मल्हार येईल कोण.
मग आता काय
आता चला जय
मरिया ही की एकूण माते की
नाही आता
जय
अभी
एलकोट मर्या हीचा.
उदो उदो. चला एकविरेला, एकविरेला चला, एकविरेला एकविरेला चला चला जा चला चला एकविरेला.
अभी कोंबडा चाहिए. चला अ, आता कोंबडा चाहिए की बकरा चाहिए?
हा, कुत्रा चाहिए.
तू काय देशील त्या सांग, तू देशील त्या चालेल.
माझ मी फुकट्यावर येतो, माझा पैसे संपलं,
पैसे पैसे काय बंद झालीस.
पैसा खतम.
मितेश मितेश, आम्ही पोरी पोरी काय आलो, तू विचार कर केलाय तुम्ही?
नाही
कर ना जरासा, आम्ही काय सगळ्या पोरी चाललो.
नाही माहित.
तुला लुबाराच आहे.
<laughs>
पैसे पैसे नाही.
I am तो ड्रायव्हर.
आम्ही ड्रायव्हर साखरपुडा कालवायलाय आम्ही, खाबस खाबस
अय, आपण खाऊन खाऊन पलू, आपण खाऊन खाऊन पलू.
I am driver.
कलू ना पलू. तू गच भांडी तयार
कला कला नाही, मी त्यांची लगे लंगरत निघन.
लंगडत नाही नाही तर तांगडत नाही.
गाडी.
गाडी बिडी नाही अय. इथे इथे शिस्तीन बिल भरा का शिस्तीन.
मितेश मामा, आम्हाला गेम पण खेळायचे.
हा हा शाबास.
हा, केला केला तुम्ही सगळा.
रावी तुला काय केलं आहे?
पापड्यांची साईज आपण आता सांगायचा कुठला पाहिजे कसा पाहिजे आपला. पापलेट कोंबडी इथे खाली सुरमई.
दावोस. हा मुलांचा छोटासा गेम झोन आहे असं खेळायला. हे घे चिन्मय, ते बघ दिलं त्याने, घे. मुलांना थोडं खेळायला आणलंय. चिन्मयला आमच्या कुठे पण नाही, त्याला खायला नको, पहिला खेळायला पाहिजे असं सगळीचकडे. तेव्हा तो आता येत पण नव्हता, त्याला बाबा बोलत त्याच्या का जा तिथे गेम खेळायला, म्हणून तो आलाय.
किती टाइम आहे? एक दे मला.
कसा हसतो बघ. हा मॅडम गाडी चालवते मॅडम.
मी बसू मी बसू.
बस ना बाजूला बस तिच्या. चिन्मय झाला का तुझा? इकडे ये. मोरशील गाडी, मोरशील ए मोरशील ती गाडी. जा विरारला, जा विरारला जा, मग जायचं इथं.
आता ही गाडी तुटणार आहे, गाडी तुटेल आता. लॉगर बसलाय लॉगर. आधी राबाडा का डोंगरपाडा, कुठं चालली?
पडायला पाहिजे.
पोरी बाजूला. आ यांची नाटकं बघा, नाटकं.
ए चिन्मय ये.
हा.
हा उसका पे त्याचे पाय नाही पोचत. हा का मी हा चला. काजल पण जाम गाड्या ठोकते चिन्मय. काजल जाम वेळेला पडलेले आहे स्कूटीवरून. चिन्मय काजल जाम वेळेला स्कूटी पाडले. ठोकली ठोकली बाबा तर मारतील तुला रे. चिन्मय बाजूला, चिन्मय बाजूला हो. हे स्टेअरिंग सोडली नाही. खेळणार आहे, घे ना तू पण फटाफट टाक. एक पण नाही जात चिन्मय, कसा टाकतो? हा वन स्कोर, फटाफट टाका. तिथे वर टाक, वर टाक. मध्ये बसलो आता आम्ही खाली इथे बसलो, आतमध्ये वर आलोय आम्ही बसायला. इथे बघ, इथे अशी सिटिंग आहे इथे. मी त्याच्यानं झोपेल जेवल्यावर लागेल तिथं. अशी सिटिंग आहे इथे मस्त. बघा बाहेर टेबल सिटिंग आहे, इथे अशी सिटिंग आहे मस्त. बैठक आहे बैठक.
हा अगं ना रोटी किती सांगा ते सांगा.
चना ड्राय आणि तंदुरी फेमस.
किती वन चार पाच सहा सात आठ.
फिका मग. हो.
आपण घेणार आहोत ना आम्ही ते.
ए, शेजवान दे ना. एक चल.
एक ग्रीन चटणी पण सांगा ना. ले भोग आ थांब, आमच्या या प्लेट पण क्लीन नाही केलेत बघा अजून.
त्यांनी ना पाणी घेतला असा आणि असं निघलेला असा गेला.
हे बघ, मुसलमान त्यांनी घेतला आला ना, तेल साईडला केलाय का त्याचा नाही बघ, बिना तेलाचा घेतलाय.
अ, घे ती डिश. हे तर बोलो ना, आवाज दे नाही पण नाही चांगला.
नाही थांबा डिश.
ए, बेल वाजव ना मग. वाजव ना बेल.
हा बघ, अशा सगळ्या महाराणा बसल्या.
चिन्मय बेल वाजव.
मी पण बसले
मी
बसले चिन्मय.
प्लेट दे.
नाही ना, प्लेट लेके आओ.
चिन्मयला मिल्कशेक घ्यायचंय ना बाबू.
प्लेट प्लेट. क्या चीज.
तंदुरी भारी होती, पण तंदुरी टेस्ट मस्त होते आणि चणे पण छान होते. चना चिकन ड्राय ते पण भारी होतं. दुसरं काय ना, आमचं तंदुरी खाऊनच माझं तर पोट भरलंय. आम्ही आज जास्त काय खात नाही, पण आम्हाला आज जायचं तर जायचंच आहे. भले थोडं खायचं पण जायचंच, असं आहे आमचं.
ते त्याला प्लेट मध्ये दे.
बोल ना, बोल ना, बोल ना, नको ना लाजू संचिता, बोल ना.
युट्यूबला लावलेला.
संची सांगते, आम्ही असं नाही वाढलं तरी पण आम्ही खायचं काय टाकत नाही, पण आम्ही थोडंच खातो, जास्त नाहीच खात.
ए भैया, लो ना. भैया.
थोडं थोडं खातो, पण आम्हाला लागतं थोडं.
घेते घेते.
काय नाही काय काजल, काजल हाय तशीच आहे आमची काजल, खाते तरी अंगाला मस्त.
बाबा, काजलचे मांस कधी तयार करते काय माहिती.
हो, हा हा, त्याला कसं
हा ना, काजलचे मासच नाही.
दुसरा खावाला भीती वाटते.
हा, आमची राखी पण बघा केवढे बारीक झाले.
ती क्रिस्पी एकदम.
बारीक.
ओय घे.
हे आपला एक दिवशी फोटो दाखवायला पाहिजे पेजवर आपले जुने फोटो, बिफोर आफ्टर, म्हणजे दोन वर्ष आधीच, एक वर्ष आधीच टाकलं तरी पण समजा.
बिफोर आफ्टर ना. माझं किती वजन, मी किती बारीक होतो ना.
तू नको टाकू का बस.
ई फुगली फुगली फुगली.
आलेलं आहे.
डबल करा. अरे किती टाकू?
मितेश बिल भरणार. टाक खिशात, टाक खिशात, टाक. नको लाजू भावा, नको लाजू भावा, भावा नको लाजू भावा, भावा नको लाजू भावा, नको लाजू भावा, नको लाजू.
बाबा करा पैसे टाकतो घेत नाही. ते जर पैसे असतात तर काय केलं सैनी?
लगेच घेतलं असतं.
वॉशरूमला लावायचंय ना.
ए इकडे ये, पागल आहे, त्याला धर काजल. आमचा आजचा डिनर झाला आणि आता आम्ही फालुदा इथे खाली खाणार आहोत. वर पण भेटतो तिथे फालुदा, पण आम्ही वर कारण चिन्मयला मिल्कशेक, चॉकलेट मिल्कशेक खायचं, तो वरती नव्हता म्हणून आम्ही खालीच आलो. इथे फालुदा आहे, इथून आता आता आम्ही फालुदा घेणार आहोत खालनं. चिन्मय रॉयल फालुदा ऑर्डर केला, रोजवाला. फॉन्टाची तशी टेस्ट नाही, फॉन्टन मधलं चांगला आहे उन्हाळ्यात.
ये त्या बघ.
गांडोल काय म्हणून पिते
मॅगी खायला लागली मॅगी.
बघ. ब्राउनी चिन्मयला आणि रावीला ब्राउनी. अरे वा, लाईट बंद केला रात्रीच्या वाजले एक सव्वा एक दीड वाजलाय म्हणून लाईट बंद केला त्यांनी.
थांब थांब.
चला माझ्या चिन्मयचा बर्थडे. चल चिन्मय, चल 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 चल, घे घे लवकर घे. सगळे तुटून पडले.
संचिताने काय मिल्कशेक घेतलाय ना? ब्राउनी खा ना, खाऊन तर बघ. याचा भलताच नेहमी चाललेला असतंय, त्याला पाहिजे. हॉटेलमधनंच फालुदा घेतला, मला तिकडची टेस्ट नाही आवडली म्हणून आम्ही फालुदा घेतला. एक केसर घेतलाय आणि एक रोज घेतलाय. निघाले ती लोक गाडीत पण बसले, आम्ही फालुदासाठी थांबलेलो. त्यांनी ब्राउनी आणि फालुदा वगैरे घेतलेले, पण आम्हाला एक हॉटेलमधलाच फालुदा खायचा होता. तो हॉटेलमध्येच भारी लागतो फालुदा, म्हणून आम्ही थांबलेलो. तर आता आम्ही घेतला आणि आता आम्ही घरी निघतोय. टेस्ट पण छान होती, मुरमुसा पण खूप छान होता. मस्त पोट भरून जेवलो आज. चल ए, ए, कोण.